मित्रांनो नमस्कार. बंदिस्त उस्मानाबादी 24 नगाचा पुर्ण लॉट विक्रीसाठी आहे. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. लॉटची अपेक्षित किंमतही सांगणार आहे. गाव वाघाळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा, प्युअर उस्मानाबादी बंदिस्त 24 नग. 24 नगामध्ये 12 शेळ्या आणि 12 पिल्लं आहेत. शेळ्या गाभण आहेत, 1, 2, 3 महिने, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. आणि 12 पिल्लामध्ये 3 पिल्लं 6 महिन्याचे आहेत, 8 पिल्लं 2 ते 3 महिन्याचे आहेत आणि एक बोकड 2 दातावर. पिल्लामध्ये 3-4 पाटी आहेत, बाकी सर्व बोकड आहेत. आणि 12 शेळ्या आणि 12 पिल्लं असे हे 24 नग पुर्ण लॉट विक्रीसाठी आहे. लॉटची अपेक्षित किंमत 2,30,000 रुपये सांगितलेली आहे. 2,30,000 रुपये अपेक्षित किंमत, किंमत कमी जास्त होईल. तर संपर्क नक्की करायचा आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास 8530005608 या नंबरवर. गाव वाघाळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. धन्यवाद.